shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. MIDC परिसरातील निंबळक रस्त्यानजीक शैनेश्वर पान स्टॉलच्या शेजारी सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून MIDC पोलिसांनी 5 जणांना पकडलंय. त्यांच्याकडून जुगाराच्या साहित्यासह 1,41,210 रुपयांचा ऐवज जप्त केलाय. कराराची अंतिम मुदत 8 महिन्यांपूर्वी संपूर्ण ही सहाय्यक कामगार आयुक्तांपुढे पगारवाढीच्या नवीन करारावर सुरू असलेल्या सुनावणीत तोडगा निघत नसल्याने लाल बावटा जनरल कामगार युनियन संलग्न अवतार मेहरबाबा कामगार युनियनच्या वतीने मंगळवारपासून वाडिया पार्क येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले. उपोषणात सहभागी कामगारांनी मागील करारात दिलेल्या पगारवाढीच्या रकमेच्या पुढील पगारवाढ देण्याची एकमुखी मागणी केली आहे. माहेरून पैसे आणण्यासाठी विवाहितेचा छळ केल्याप्रकरणी पतीसह 4 जणांविरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सावेडी उपनगरातील भूतकवाडी येथे राहणाऱ्या पीडित विवाहितेने पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. माहेरून 25 लाख रुपये आणण्यासाठी विवाहितेचा वारंवार मानसिक व शारीरिक छळ केल्याचं तक्रारीत म्हटलंय. नगर शहरातील ओढे नाले यांचे नैसर्गिक प्रवाह बंदिस्त करून त्यावर किती बांधकाम आराखडे मंजूर करण्यात आले याची माहिती मनपाच्या नगर रचना विभागाच्या सहाय्यक संचालकांनी देण्याची मागणी नागरिक कृती मंचाचे अध्यक्ष शशिकांत चंगेडे यांनी केली आहे. बोल्हेगावच्या ग्रामीण भागाला विकास कामातून उपनगराची ओळख निर्माण करून दिली आहे. या परिसरातील विकास कामे लवकरच मार्गी लावू, शहरातील उपनगरातील कामांसाठी मी कटिबद्ध आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलंय. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.